देशाचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस खासदार राहुल गांधींनी एक महत्त्वाचं विधान केलंय. ओबीसींचे प्रश्न समजायला चूक झाली, आम्ही कमी पडलो, हे त्यांनी कबूल केलं.
कांग्रेस पार्टी में और मेरे अंदर भी एक चीज मैंने मिस कर दी, एक गलती मैंने की. जो ओबीसी वर्ग है उसका जिस प्रकार से मुझे प्रोटेक्शन करना था मैंने नहीं किया.
मात्र महाराष्ट्र काँग्रेसकडे बघितलं तर काँग्रेसचे खायचे दात वेगळे आहेत आणि दाखवायचे दात वेगळे आहेत का, असा प्रश्न निर्माण होतो. त्यावरच सविस्तर चर्चा करू. जय मल्हार, मी हर्षद शेजाळ, तुम्ही पाहताय Bel Bhandar. हा फोटो बघा. काँग्रेस खासदार प्रणितीताई शिंदे यांनी मनोज जरांगेंची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत चेतन नरोटे होते. चेतन नरोटे हे धनगर नेते आहेत. मनोज जरांगेंच्या विरोधात भुजबळ, हाके आणि पडळकर यांनी रान उठवले. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी हे नेते प्रयत्न करत आहेत, तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे नेते हे मनोज जरांगेंची भेट घेत आहेत. महाज्योतीच्या निधीसाठी जो लढा सुरू आहे त्याच्याकडे काँग्रेसने सपशेल पाठ फिरवली आहे. काँग्रेसच्या युवक अध्यक्षाची निवड झाली, त्याच्यातही ओबीसी प्रतिनिधी देणं काँग्रेसला योग्य वाटलं नाही. काँग्रेस ऐनकेन प्रकारे स्वतःला आम्ही फक्त आणि फक्त मराठ्यांचाच पक्ष आहोत हे सिद्ध करण्याचे प्रयत्न करत असते. हे प्रयत्न करत असताना काँग्रेसने आत्ता युटर्न घ्यायचा निर्णय घेतला. राहुल गांधींची भूमिका स्वागतार्ह आहे, पण त्यांच्या ओठात एक आणि पोटात एक अशी भूमिका आहे असं आमचं ठाम मत आहे. काँग्रेसच्या इतिहासाकडे पाहिलं तर काँग्रेस कधीही ओबीसींच्या बाजूने होती हे दिसून आलेलं नाही. कालेलकर आयोगाची स्थापना नेहरूंनी केली. हेच कालेलकर आपला अहवाल सादर करताना म्हणतात की ओबीसी जातींना शिकायची गरज नाही, त्यांना शिकायची गरजच नव्हती म्हणून त्यांच्यापर्यंत शिक्षण पोचलेलं नाही. इतकं मूर्खपणाचं विधान करणारा माणूस मागासवर्गीय आयोगाचा अध्यक्ष नेहरूंनी कसा केला हा प्रश्न. इतिहासाची पानं पलटू पुढे येऊ. मंडल आयोगाची स्थापना ते मंडल आयोगाची अंमलबजावणी ह्यामध्ये 10 वर्षांचा फरक आहे. 1979 ते 1989 हा 10 वर्षांचा फरक आहे. या 10 वर्षात काँग्रेसनं कधीही मंडल आयोग लागू केला नाही. मंडल आयोगाची स्थापना करणारं आणि मंडल आयोग लागू करणारं ही दोन्ही सरकारं बिगर काँग्रेसी होती, याला फक्त योगायोग म्हणता येणार नाही. काँग्रेसने आजपर्यंत जे राजकारण केलंय ते प्रस्थापितांचं राजकारण केलं, जमीनदारांचं राजकारण केलं. ज्या राज्यात जो समाज मजबूत आहे, स्ट्रॉंग आहे, लँड होल्डिंग आहे, ज्याच्याकडे विकासाची सर्व साधनं आहेत त्यांनाच मुख्यमंत्री पद दिली. गुजरातमध्ये पाटीदार, महाराष्ट्रामध्ये मराठा, तेलंगणामध्ये रेड्डी अशी अनेक नावं आपल्याला सांगता येतील. त्याच्यामुळं काँग्रेसनं जमीनदारांचं राजकारण केलं आणि मागास आणि पिछडोका राजकारण ज्याला म्हणलं जातं त्याच्यावरती काँग्रेसनं कधीच लक्ष दिलं नाही. परिणामी उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये काँग्रेस सत्तेतनं फेकली गेली. आणि आत्ता आत्ता परवाच्या हरियाणा विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं जाटांच्या ओबीसीकरणाला पाठिंबा दिला होता आणि काँग्रेस विरोधात मुस्लिम, दलित आणि ओबीसींनी मूठ बांधली आणि काँग्रेसला तोंडावरती पाडलं. आता आपण महाराष्ट्राकडे येऊ. महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक झाली. जरांगेंच्या आंदोलनाचा काँग्रेसला फायदाच झाला. काँग्रेस खासदार कल्याणराव काळे यांनी खुली कबुली दिली आहे की ते जरांगेमुळे खासदार झाले.
जरांगे यांच्यामुळे मी लोकसभा निवडणूक जिंकलो असं कल्याण काळे यांनी म्हटलं आहे. मी खासदार होण्यामागे अनेकांचे हात आहेत असं कल्याण काळे यांनी म्हटलंय.
लोकशाहीमध्ये जेव्हा निवडणूक लढवली जाते तेव्हा संघटना, पक्ष, त्याच्यानंतर जनता जनार्दन आणि मग जरांगे पाटलासारख्या मराठा समाजाच्या योद्ध्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात काम करा या पद्धतीची भूमिका त्यांची असल्यामुळे त्याचा निश्चितच फायदा झाला.
ठीक आहे, होऊ दे. विधानसभा निवडणुकीत जरांगेंचं एकतर्फी जे नरेटिव्ह होतं त्याला मजबूत सेटबॅक बसला. ओबीसी नेते एकत्र झाले आणि त्यांनी या अँटी ओबीसी राजकारणाला हाणून पाडलं आणि काँग्रेसची पक्की धूळधाण झाली. मुख्यमंत्री पदाचं बाशिंग गुडघ्याला बांधून बसलेल्या पृथ्वीराज चव्हाणांचा सुद्धा पराभव झाला.
पृथ्वीराज चव्हाण आणि जरांगे पाटील यांच्यात चर्चा झालेली आहे. चव्हाण जरांगेंच्या भेटीवर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे.
त्याच्यानंतर सुद्धा काँग्रेस सुधारायला तयार नाही. प्रणिती शिंदे जरांगेंच्या दारात जातात, त्यांच्यासोबत चेतन नरोटे असतात. प्रणिती शिंदे हा फोटो त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरती टाकत नाहीत. म्हणजे याचा अर्थ काय होतो? काँग्रेस ज्या पद्धतीचं राजकारण करू पाहते ते स्वतःच आत्मघातकी आहे. म्हणजे एखादा पाळीव साप असतो आणि तो स्वतःच्या शेपटीलाच दुसरा प्राणी म्हणून कुरतडायला लागतो. काँग्रेसची अवस्था तशीच आहे. काँग्रेस स्वतः स्वतःला खातीये. काँग्रेसचं हे जे कन्फ्युजन आहे ते देशासाठी घातक आहे. काँग्रेसनं आपल्या या कन्फ्युजनमधनं वेळीच बाहेर पडलं पाहिजे. ओबीसी नेतृत्वानं महाज्योतीच्या निधीसाठी सरकार विरोधात आयता लढा पुकारलाय. या लाटेवरती स्वार होण्याचं सुद्धा काँग्रेसला कष्ट घ्यायचं नाहीये, कारण काँग्रेसला आपली भूमिका ही अँटी ओबीसीच अशी ठेवायची आहे का? काँग्रेसला फक्त एकाच जातीचं राजकारण करायचं आहे का? असा प्रश्न आम्हाला पडतो. राहुल गांधी ज्या पद्धतीनं म्हणतायत की काँग्रेस बदलली, काँग्रेसची ध्येयधोरणं बदलली, त्या पद्धतीनं खरंच जर काँग्रेस प्रो ओबीसी भूमिका घेणार असेल तर काँग्रेसनं सगळ्यात आधी महाज्योतीच्या निधीसाठी जो लढा सुरू आहे त्याच्यात सहभाग घेतला पाहिजे. ओबीसींना हा आत्मविश्वास दिला पाहिजे की काँग्रेस त्यांच्यासोबत आहे. अन्यथा राहुल गांधींची ही विधानं फक्त पॉलिटिकल स्टंटबाजी ठरतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bel Bhandar ही ओबीसींची बाजू मांडणारं चॅनल ताकदीनं उभं राहतंय. ह्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय मल्हार.